नमस्कार, अहिल्या स्टोअर वर आपले स्वागत. मागील व्हिडिओमध्ये विणीवरून घोंगडीचे प्रकार पाहिले. आज लोकरीवरून घोंगडीचे प्रकार पाहू. लोकरीवरून घोंगडीचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे जावळाची घोंगडी व दुसरा म्हणजे पारंपरिक घोंगडी. जावळाची घोंगडी म्हणजे मेंढ्यांच्या पिल्लाच्या पहिल्या लोकरीपासून जी घोंगडी तयार केली जाते तिला म्हणतात. काही ठिकाणी या घोंगडीला बाळ लोकरीची घोंगडी म्हणूनही ओळखले जाते. तर पारंपरिक घोंगडी म्हणजे मोठ्या मेंढ्याच्या लोकरीपासून जी घोंगडी तयार केली जाते तिला म्हणतात. या घोंगडीला चिंचोक्याची खळ असते. ही घोंगडी पाण्यात मळून पावसात वापरली जाते. तिला कोकणात फटकूर म्हणतात.